जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बात नमस्कार मित्रांनो मी आपला मंगेश साबळे बोलतोय जालन्यामध्ये तहसीलदार तलाटी आणि ग्रामसेवक हो यांनी म्हणून पस्तीस कोटी रुपयाचा घोटाळा केला हे पस्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे शेतकऱ्याच्या खात्यावर येणारे शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे होते छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांच्या घरामध्ये पैसे भरून भरभक्कम अशी बॅग आढळली व तसेच दोन दिवसापूर्वी सन्माननीय आमदार संजय गायकवाड यांनी अन्न चांगलं मिळालं नाही म्हणून कामगाराच्या तिथल्या आचार्याच्या कानफट्टात मारली त्यांना बुक्की मारली मी आज एक अंगणवाडीचं धान्य आहे सरकार लहान मुलांसाठी देतं पोषक आहार म्हणून देतं त्या अंगणवाडीच्या धान्यामध्ये काहीतरी मिसळून मागच्या काही वर्षापासून देत आहे तेल मिसळतंय की काय आहे गावामध्ये एकही पालक आपल्या आप बाल्याला त्या मुलांना ते खाऊ घालत नाही आज आपण मी तुम्हाला दाखवतो हे ते अंगणवाडीचं धान्य आहे ते अंगणवाडीचं धान्य ते काय आहे हे समजण्यालाच मला वाटतं याच्यामध्ये साखर सुगडी असं काहीतरी मिक्स केलेलं आहे ते दाखवण्याचा उद्देश एकच आहे जर का आमदाराचं धान्य या ठिकाणी जेवणाचं जेवण बरोबर नसेल आणि तुम्ही आचार्याला मारत असेल तर आमचे रस्ते बरोबर नाही आहे ते काम तुमचं आहे ते रस्ते बरोबर कोणी करायचे आमच्या शाळाबरोबर नाही आहे आमच्या बरोबर नाही आहे आमच्या घाटी आमची व्यवस्था आमची आरोग्य व्यवस्था बरोबर नाही आहे तर आम्ही कोणाच्या फोगडीत मारायचं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे हे बघू शकता आपण लहान मुलासाठी आलेलं हे धान्य आहे याला या ठिकाणी जनावरं देखील या ठिकाणी याला खात नाही आपण बघू शकता हे पूर्ण धान्य आहे हे बघा महाराष्ट्र शासन एनर्जी मूंग डाळ खिचडी त्याच पद्धतीनं प्रोटीन फ्रीमिक्स मल्टीमिक्स काहीतरी आहे आपण बघू शकता या ठिकाणी जनावर देखील हे धान्य खात नाही आणि लहान मुलाला खाण्यासाठी बघा गाय देखील दे या धान्याला तोंड लावत नाही मित्र आणि लहान मुलाला खाण्यासाठी शासन या ठिकाणी अशा पद्धतीचं हे धान्य देत आहे आपण बघू शकता एवढ्या निष्कृष्ट दर्जाचं हे धान्य महाराष्ट्र शासन अंगणवाडी मध्ये वाटप करत आहे आणि मूंग गिळून डाळ गप्प गिळून या ठिकाणी हे घरोघरी वाटल्या जात आहे आणि पालक या ठिकाणी नाविलाज आणि शांत आहेत त्याच्यावर एक आमदार म्हणून आमदाराचा लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उचलण्याचं काम आहे त्याच्यावर जिल्हा परिषद सदस्य सन्मान्य लोकसभेचे सदस्य त्यांचा आवाज उचलण्याचं काम आहे मात्र अधिकारी आणि आमदार हे सगळे मिळून हा भ्रष्टाचार करत आहेत जालन्यामध्ये जो प्रकार घडला त्यामध्ये आमदार देखील, आहे। ते देखील सामील आहेत जालन्यामध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे खाण्यात आले त्यामध्ये देखील आमदार सामील आहेत आणि फक्त पैसा वसुलीचा कार्यक्रम या सरकारमध्ये सुरू आहे सन्मान्य देवेंद्र फडणवीस आम्ही स्वच्छ आहात स्वच्छ प्रतिमेचे आहात ते दाखवण्याचा वारंवार प्रयत्न करतात चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्य